महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे. सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य आहे. सविस्तररित्या बघा, एकमेकांना शेअर करा, सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. 1000 लाईक्सला टार्गेट कंप्लीट करायला विसरू नका. तर राज्य सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र सरकारने एका परिपत्रकाद्वारे सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य केला आहे. यानुसार सर्व सरकारी कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना मराठीतून संवाद साधणे अनिवार्य असेल. यामध्ये मराठीत न बोलणाऱ्या विरोधात वरिष्ठांकडे तक्रार केली जाऊ शकते आणि दोषी आढळल्यास शिस्तभंगाची कार्यवाही केली जाईल. हा नवा नियम सरकारी कार्यालयात मराठी भाषेचा वापर वाढवण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. यानुसार सरकारी कार्यालयातील प्रस्ताव, पत्रव्यवहार आणि आदेश सर्व मराठीत असावे लागतील. तसेच सर्व कार्यालयामध्ये आणि बँकामधील सूचना आणि नामफलक देखील मराठीत असणे आवश्यक असेल. हा निर्णय मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक मोठे पाऊल असून स्थानिक लोकांसाठी अधिक सोयीस्कर ठरू शकतो. यामुळे सरकारी कामकाजात पारदर्शकता वाढेल. संपूर्ण राज्यभरातील सरकारी कार्यालयामध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य केल्याने मराठी भाषेचा प्रभाव अधिकच वाढेल. तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यापासून मराठी भाषेच्या संवर्धनासाठी हे एक चांगला निर्णय आहे. तुम्हाला काय वाटते या निर्णयाबद्दल नक्की कमेंट्स करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. 1000 लाईक्स मिळालेच पाहिजे. Thank you.